वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पारोळा येथे नवीन पीआय श्री. सचिन सानप साहेब यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराचं आयोजन पोलीस स्टेशन या ठिकाणी करण्यात आलं होतं. तसेच भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष गणेश भाऊ सपकाळे व भीम आर्मी पारोळा तालुका अध्यक्ष एकनाथ पवार, उपतालुका अध्यक्ष प्रवीण भाऊ पारधी, ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे, वंदे महाराष्ट्र TV news संपादक भाग्यश्री पाटील, राकेश कापडणे, सुधीर पारधी, किशोर ठाकरे यांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमात स्थानिक पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.